नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर आप वतन के काम ना आए तो ये जिंदगी किस काम की. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, शाळेचे मुख्याध्यापक, सरपंच, उपसरपंच आणि येथे जमलेले ग्रामस्थ, आमच्या ओंबासे मॅडम, तसेच समोर बसलेल्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्टच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काय वाटतं, आपल्याला स्वातंत्र्य सहजासहजी मिळालं? असं नाही. आपण स्वातंत्र्य इंग्रजांना मागितलं आणि त्यांनी दिले असे नाही. ते स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अनेकांनी तुरुंगवास भोगला. त्यांच्या याच बलिदानामुळे आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या 150 वर्ष गुलामगिरीतून मुक्त झाला. अरे मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, ज्यावेळेस भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना फाशी देण्यात आली तेव्हा ते हसत हसत फासावरती गेले आणि त्यांनी आपल्याला जाताना संदेश दिला, सांस थमती गई नब्ज जमती गई, सांस थमती गई नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को ना रुकने दिया. कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने ना झुकने दिया. मरते मरते रहा ना कफन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. हे देशाच्या वीरांनो, तरुणांनो, आपल्या नशिबात देशासाठी रक्त सांडण्याची, देशासाठी प्राण अर्पण करण्याची संधी नाही, पण आपण देशाची सेवा मात्र करू शकतो. खरंच नशीबवान होते ते लोक जे देशासाठी फक्त जगलेच नाही तर देशासाठी प्राणही अर्पण केले. आपल्याला देशाची सेवा करायचीच आहे ना, तर आपण देशाच्या प्रगतीत सक्रिय सहभाग घेतला पाहिजे आणि जाणून घेतलं पाहिजे की माझं कर्तव्य काय आहे, माझी ड्युटी काय आहे. आणि हा प्रत्येकाने लक्षात ठेवा, हा भारत देश माझा आहे, या भारतातील लोक माझे आहे, ही भावना प्रत्येकाच्या मनात असली पाहिजे. आपण प्रत्येकाने देशासाठी झटले पाहिजे. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी हा भारत देश घडवला, ज्यांनी हा भारत देश घडवला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.